राम राम मित्रांनो, मी आलोय बघा मंदूरला आणि मंदूरपासून जवळजवळ एक किलो किलोमीटरावरती Chandoli धरण आहे बघा. आणि आपले हरिभक्त पारायण अनिल महाराज देवळेकर यांच्या शिक्षण संस्थेपाशी ही असं निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्हाला मी दावतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघायच्या आधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला तर शेअर करा. आणि मित्रांनो, अशा वातावरणात यायचं म्हणजे नशीबच लागते बघा मित्रांनो. आणि इथं आपल्या गोमाता पण आहेत बघा. आणि आल्या आल्या पहिलं सुरुवातीला गोमातेचं दर्शन घेतलं, नंतर हे मंदिर आहे बघा दत्त मंदिर. या दत्त मंदिरामध्ये महादेवाची पिंडसुद्धा आहे बघा. तर इथं आलेले आपण दर्शन घेतलं मित्रांनो. आणि मित्रांनो कसं आहे, ह्या अशा वातावरणात खूप भारी वाटतं मित्रांनो. त्यासाठी अशा वरणा वातावरणात फिरणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो आता आपल्याकडं खूप काही झाडं नष्ट झालेत मित्रांनो, आणि पक्षीसुद्धा आपल्याकडे जवळजवळ नष्ट झालेत. तर ह्या कोकणात आणि ह्यांच्या भागाकडे आणि झाडच झाडं आणि किती झाडं आहेत बघा, आणि पक्षीसुद्धा किती आहेत बघा. जवळजवळ पक्षी तर एवढे खूप आहेत का नाही, तर असं इथं आल्यानंतर असं वाटतं घरी जाऊच नाही, एवढा भारी निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो इथं. आणि तुम्हाला इथं कदाचित दिसेल, तुम्हाला एक सांगतो बघा, आता जवळजवळ आसपास मंदिर ही एवढं सुंदर आहे बघा आणि जुन्यातलं मंदिर आहे मित्रांनो. आणि ह्या मंदिराचं काम जवळजवळ अनिल महाराजांनी सगळं रिकवर केलेलं आहे बघा. पत्र्याचं काम, कलरचं काम सगळं अनिल महाराजांनी केलेलं आहे बघा. आणि इथल्या झाडांवरती इतक्या वटवाघूळ आहेत का नाही, इतक्या वटवाघूळ काय बोलायच नको, इतक्या वटवाघूळ आहेत बघा. आणि ह्या पक्ष्यांच्यामुळं एवढं खूप भारी वाटतं नाही तर लय भारी. आता मित्रांनो तुम्हाला धावण्याचा विषय एकच आहे, आता आपल्याकडची झाडं झुडपं सगळी नष्ट झालेत मित्रांनो, त्यामुळे आपल्याकडे एक सुद्धा पक्षी दिसत नाही मित्रांनो. कदाचित कुठेतरी एक पक्षी आपल्याला दिसतो, कदाचित कुठेतरी आपल्याला एक असं प्राणी दिसतो, पण ह्या भागात एवढं प्राणी एवढं पक्षी आहेत का नाही बोलूच नका, एवढा हार्ड विषय आहे मित्रांनो. आता बघा तुम्हाला जवळजवळ चारी बाजूला मी फिरून धावतो मित्रांनो, मला सांगा कसं वाटतंय. आणि असा परिसर आपल्याकडे खरोखर झाला पाहिजे मित्रांनो, कारण आपण जेवढी झाडं नष्ट केलेत तेवढी झाडं आपण मित्रांनो लावली पाहिजे. तुम्ही काय पण म्हणा मित्रांनो, आणि प्रत्येकानं एक झाड ही लावलंच पाहिजे. आता आपल्या जवळजवळ हायवेसाठी कितीतरी झाडं नष्ट झाली असतील मित्रांनो, पण ती नष्ट झाले तेवढी झाडं आपण लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता बघा तुम्हाला ह्या साईडनं धावतो आणि वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी झाडं आहेत बघा मित्रांनो, फुलं फळं आणि अशी नारळाची झाडं भरपूर काही काही ठिकाणी अशी व्यवस्थित दिसल तिथं अशी झाडं आहेतीच बघा. आता ही नारळाचं झाड किती सुंदर आहे बघा, सुपारीची झाडं आणि प्रत्येक जातीचं झाड, प्रत्येक वेगवेगळी वनस्पती, औषधिक वनस्पती इथं तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो भेटणार बघा. आता तुम्हासनी जवळजवळ ह्या आसपास असे सरपटणारे प्राणी, साप, नंतर ससा, नंतर असं कोल्हे, असे वेगवेगळे प्रा प्राणी इथं शंभर टक्के बघा दिसतात. आणि बिबट्याचं पण वातावरण इथं खूप आहे बघा भैया. तर असं जंगल खरोखर बघण्यासारखं आहे मित्रांनो. आणि इथं आल्यानंतर जवळजवळ आसपास तुम्हाला सांगतो मी तीन ते चार तास मित्रांनो इथं घालले. आता घरी जायला उशीर होत होता म्हणूनच मी घरी गेलो, नंतर शंभर टक्के मित्रांनो इथं सकाळी माणूस जर आला तर संध्याकाळशिवाय कुठं जाणारच नाही, एवढं खूप भारी वातावरण वाटतंय मित्रांनो. आता बघा, आता आपल्या साईडला एवढं असं म्हणजे निसर्गरम्य वातावरण वाटत नाही मित्रांनो, पण इथं आल्यानंतर ही मंदिर बघितल्यानंतर एवढं असं भारी वाटलं ना मित्रांनो, खूप खूप भारी वाटलं मित्रांनो. आता ह्या मंदिराच्या शेजारनं झाडं, आता मंदिराचं पण का काम कलर काम किती खूप सुंदर केले बघा. आता हे कलर काम पण खरोखर हरिभक्त पारायण अनिल महाराजांना खरोखर श्रेय दिलं पाहिजे बघा, कारण त्यांनी ह्या आपल्या खरोखर संस्थेचं काम पण त्यांनी तसंच केले. आणि संस्थेत जेवढी मुलं आहेत, शिक्षण नंतर जेवण, राहण्याची सोय सगळी अनिल महाराजांनी मोफत केलेली आहे बघा मित्रांनो. तसंच ह्या मंदिराचं पण काम त्यांनी का नाही पत्र्याचं काम, कलरचं काम असंच मित्रांनो केलेलं आहे. म्हणजे अनिल महाराज म्हणतात आपल्या स्वतःसाठी काय नको, दुसऱ्यांच्यासाठी काय आहे ते सगळं करायचं आहे बघा मित्रांनो. म्हणून मित्रांनो सांगतो, क माणुसकी पाहिजे, माणुसकी जपा तर सगळं आहे. म्हणून मित्रांनो ही सगळं जंगली वातावरण कसं वाटतंय नक्की मला सांगा. आता बघा जवळजवळ आसपास फुलांची झाडं आणि असे म्हणजे आपल्याला वनस्पती कुठली पाहिजे औषधी, ती वनस्पती ती मित्रांनो आपल्याला भेटत्या. आणि कोकणात आले कसं वेगळंच वाटतं. आता इथून जवळजवळ मंदूरपासून एक किलोमीटरावर आपल्याला बघा Chandoli धरण भेटेल. Chandoli धरणाकडं सुद्धा खूप काही बघण्यासारखं आहे मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ, एकदम रामडा वाटला का नाही? जर असा रामडा कायम व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू विसरू नका. धन्यवाद.